पडद्यावरील Devmanus Madhla Adhyay या मालिकेला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली. या मालिकेत काही ना काहीतरी नेहमी रोज मोठ्या मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात. प्रेम, स्वार्थ, गुन्हा आणि कौटुंबिक संघर्षाचा अफलातून संगम या मालिकेच्या भागातून प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. रहस्य, उत्कंठावर्धक वळण आणि पात्रामधली गुंतागुंत प्रेक्षकांना खिळवून ठेवते. सध्या या मालिकेत लाली आणि गोपाळच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. यात एकाच वेळी अनेक प्रसंग घडताना पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये मालिकेच्या संपूर्ण कथेला एक वेगळंच वळण मिळालंय. एकीकडे संपत्तीच्या वाटपावरून सुधाकर आणि अजित यांच्यात जोरदार वाद होतो. अजितला इतक्यात सहज जामीन मिळाल्याचं पाहून सुधाकर चिडतो आणि त्यांच्यात तणावाचं वातावरण निर्माण होतं. याच दरम्यान पारंपरिक पद्धतीने लग्नाच्या विधी सुरू होतात आणि यावेळी लालीच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच पाहायला मिळतो. पण हा आनंद किती काळ टिकणार आहे कोणीच सांगू शकत नाही. तर दुसरीकडे अजित एक धक्कादायक पाऊल उचलतो. लग्न आटोपल्यावर गोंधळाच्या आदल्या रात्री मनीषाच्या मदतीने तो मॅकला गपचूप गाठतो. रात्रभर मेहनत करून पहाटेपर्यंत हे प्रकरण झाकण्याचा प्रयत्न करतो आणि वेळेवर पूजेसाठी घरी देखील पोहोचतो. पण अजितच्या या वागणुकीवर संशयाची छाया लवकरच पडणार आहे. लालीची भूमिका साकारणारी सोनम याबद्दल सांगते, आमच्या शूटिंगच्या वाड्यापुढे सुंदर मंडप उभा केला. मेहंदी, चुडा भरण्याचा कार्यक्रम, हळद, लग्न हे सर्व काही तिथे शूट झालं. पूर्ण पारंपरिक पद्धतीने गोपाळ आणि लालीचं लग्न शूट होतंय. रोज मला नवरी बनून छान लुकमध्ये तयार केलं जातंय. खरं सांगू तर मला पारंपरिक पद्धती, रीती, गाणी आठ ते दहा दिवस आमच्या लग्नाचं शूटिंग होतंय. संपूर्ण युनिटचा उत्साह पाहून शूट करायला अजून मजा येते. मला एक किस्सा सांगायला आवडेल. आम्ही सगळ्यांनी मिळून शूटिंग पूर्ण झाल्यावर नवरी नटली या गाण्यावर मध्यरात्री व्हिडिओ बनवलाय. मध्यरात्री आम्ही हे रील शूट केलंय, जेव्हा किरण म्हणजे गोपाळचा एक क्लोज सीन लागला होता आणि तेव्हा दिग्दर्शक सरांना आम्ही विनंती केली आणि सर आम्हाला तो व्हिडिओ शूट करताना पाहून हसत होते, असं सोनमने सांगितलंय. या मालिकेमध्ये एक नवा थरारपट सुरू होणार असून अजितचा गुन्हा उघडीस येणार आहे का? मनीषा खरं सांगणार का? गोपाळ आणि लालीचा सुखी संसार होणार का? त्यांच्या सुखी संसारात किती अडथळे येणार आहेत? या सर्वांची उत्तरं प्रेक्षकांना मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळतील. एकूणच तुम्हाला ही मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.